आता जर आपण पाहिलं, ज्या पद्धतीने हे भाव वाढत आहेत हे अत्यंत म्हणजे उच्चांकी आहे आणि गेल्या सहा महिने आठ महिन्याखालीपासून चालू होतं की सोन्यामध्ये प्रचंड दरवाढ होईल आणि एकदा जर तीन हजार डॉलरचा टप्पा जर क्रॉस झाला तर तेहतीसशे डॉलरचा टप्पा क्रॉस होईल असं होतं. आज चौतीसशेच्या पुढं आज डॉलरचा रेट गेलेला आहे. तर मला नाही वाटत की फार अपेक्षा ग्राहकांनी ठेवाव्यात. जर काही फार मोठे जर सेटलमेंट झाले आंतरराष्ट्रीय बाजार ह्याच्यामध्ये की या दोन्ही देशामध्ये आणि ह्याच्यामध्ये, तरच कुठेतरी भाव कमी होतील अशी शक्यता आहे. ऑन the contrary, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की चीननीसुद्धा धमकी दिलेली आहे की जे काही आत्ताच्या घडीमध्ये जे लोक आज यू एस बरोबर जातील किंवा आजच्या या परिस्थितीमध्ये जर कोण करार केलं आणि त्याचा इम्पॅक्ट जर चायनीज मार्केट किंवा त्यांच्या ह्याला जर होत असेल तर त्या देशांनासुद्धा चीनने धमकी दिलेली आहे की त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील असं चीनचं म्हणणं आहे. त्यामुळं हे जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत भाव कमी होतील अशी कुठलीही शाश्वती नाही आहे. ग्राहकांनी आपल्या जरुरीनुसार आता खरेदी करावी. आपल्या घरात जर काही लग्न कार्य येते असतील तर त्यांनी ते खरेदी करणं त्यांना क्रमप्राप्त आहे आणि ते करतील. परंतु फार मोठा सट्टा बाजारासारखं सोनं घेणे देणे अशा भानगडीत ग्राहकांनी पडू नये. स्टेडी राहावं, बघावं, मार्केट रीड करावं आणि त्यानुसार त्यांनी लाँग टर्म पॉलिसीमध्ये जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर त्यांनी करावी. नाही, असं सोनं ग्राहकांनी घेतलं आहे एका सट्टा खेळण्यासाठी घेतलेलं नाही आहे. त्यांनी त्याचा काय दृष्टिकोन आहे ग्राहकांनी संपूर्ण विचार करावा अगोदर. जर समजा आज तुम्ही लाख रुपये झाला म्हणून जर आज तुम्ही विकलात आणि उद्या जर सव्वा लाख दीड लाख झालं घे घ्यायची जर पाळी आली तर परत तुमचा लॉसच तुम्हाला तिथं जनरेट होईल.